तुमची आत्तापर्यंत जी गेली दोन तीन वर्ष रखडलेली कामं सगळी यावर्षी होणार आहेत.
हं.
त्यामुळे मकर राशीसाठी हे वर्ष चांगली असणार आहे. मकर राशीची लोकं यावर्षी ॲक्च्युली फोकस करतील more on their family, their own kids, त्यांची मुलं, मुलांच्या अपस्किलिंगसाठी.
हं.
म मकर राशीच्या मुलांच्या जर आपण बघितलं तर बरीचशी मुलं जी करिअर ओरिएंटेड आहेत ती बाहेर जाण्याचा प्रयत्न करतील. मकर राशीवाले जी लोकं आहेत हे स्वतःच्या मुलांच्या आयुष्यात फार मोठा मेजर रोल यावर्षी प्ले करतील.
हं.
कारण आत्तापर्यंत मकर राशीकडनं शनी महाराजांनी जे घेतलं होतं आता तो देण्याचा पिरियड सुरू होणार.
ओके.
सो जनरली तुम्ही जर बघाल तर पंधरा जानेवारी नंतरच मकर राशीला एकदम पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळायला लागणार आहेत.
हं.
सो मकर राशीवाल्यां आत्ता मकर राशी जेवढ्या जेवढ्या मकरवाल्यांना मी भेटते थोडंसं गिवअप केल्यासारखं दिसतंय त्यांना, थोडंसं त्यांचा ॲटिट्यूड सरेंडर झाला आहे, थोडे मकरवाले शांत झालेत.
हं. ओके.
तसे सिरियस असतात ही लोकं, कारण शनीची पहिली रास असते म्हणून. पण आता गिवअप करू नका. जे तुमचे इतके वर्षाचे अडकलेले प्लॅन्स आहेत, जे थांबवलेले होते, जे तुम्ही पोस्टपोन केलेले होते, त्याच्यावर काम करायला सुरुवात करा.
हं.
सगळे प्लॅन यावर्षी यशस्वी होणार आहेत.